जय गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त. नमस्कार भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अद्भुत आणि चमत्कारी कथा, जिथे दत्तगुरूंच्या नामस्मरणाने एका भक्ताचा मृत्यूच्या तोंडातून बचाव झाला. या कथेने तुमच्या मनात भक्ती आणि श्रद्धेचा अगदी नवीन अंकुर निर्माण होईल. तर पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा आणि अनुभव घ्या दत्तगुरूंच्या अलौकिक शक्तीचा. भक्ताची ओळख आणि संकट. ही कथा आहे अकोला जिल्ह्यातील एका खेडेगावात राहणाऱ्या शंकरराव यांची. शंकरराव अत्यंत साधे आणि निस्वार्थ भक्त होते. त्यांचा पूर्ण विश्वास श्री दत्तगुरूंवर होता. सकाळ संध्याकाळ ते दत्तगुरूंच नामस्मरण करत असत. त्यांच्या तोंडातून सदैव जय गुरु दत्त, जय गुरु दत्त असेच शब्द निघायचे. जय गुरु दत्त, जय गुरु दत्त. शंकरराव अत्यंत गरीब होते. शेती आणि मजुरीवर त्यांचा चरितार्थ चालायचा. पण त्यांच्या जीवनात समाधान होतं, कारण त्यांना दत्तगुरूंचा आधार होता. त्यांची पत्नी आणि दोन मूल त्यांच्या छोट्याशा झोपडीत राहायची. परंतु एक दिवस त्यांच्या आयुष्यात भयंकर संकट आलं. अपघात आणि संकट. एके दिवशी शंकरराव गावातून शेतीचे सामान घेऊन आपल्या सायकलवरून घरी येत होते. आभाळ काळवंडलेलं होतं, जोरदार वारा सुटला होता आणि त्याच वेळी रस्त्यावरून एक प्रचंड वेगाने येणारा ट्रक त्यांच्या दिशेने धावत येत होता. ट्रकचा हॉर्न आणि ब्रेकचा आवाज. अरे थांब, थांब. शंकररावला काही समजायच्या आतच ट्रक त्यांच्यावर येऊन आदळण्याच्या बेतात होता. त्यांच्या तोंडातून आपोआप शब्द निघाले, जय गुरु दत्त, जय गुरु दत्त. आणि पाहता पाहता एक चमत्कार घडला. दत्तगुरूंचा चमत्कार. ट्रक जवळ येत असताना अचानक ट्रकचं ब्रेक फेल झाला आणि ट्रक थेट शंकरराववर धावून आला. पण आश्चर्य म्हणजे ट्रक त्यांच्या अगदी काही इंचांवर येऊन थांबला. जणू काही अदृश्य शक्तीने ट्रकला रोखलं होतं. शंकरराव घाबरलेले, डोळ्यात पाणी. जय गुरु दत्त, जय गुरु दत्त. ट्रकचालक हादरून गेला. तो म्हणाला, बाबा, मी पूर्ण ब्रेक दाबला तरी ट्रक थांबत नव्हता, पण अचानक जणू कुणीतरी ट्रक रोखून धरलं. शंकररावला लगेच समजलं की हा दत्तगुरूंचाच चमत्कार आहे.
त्यांचं हृदय भरून आलं आणि ते जमिनीवर लोळण घेत, धन्य दत्तगुरु, तुम्हीच मला वाचवलं असं म्हणू लागले. घरी परतल्यानंतर शंकररावने हा अनुभव आपल्या पत्नीला सांगितला. तेव्हा दोघांना खात्री पटली की दत्तगुरूंच्या नामस्मरणाचीच ही कृपा होती. हा अनुभव ऐकून गावातील इतर लोक देखील दत्तगुरूंच्या भक्तीत मग्न झाले. सगळीकडे नामस्मरणाचा गजर ऐकू येऊ लागला. जय गुरु दत्त, जय गुरु दत्त. भक्तांचा गजर आणि भजन. जय गुरु दत्त, जय गुरु दत्त. मित्रांनो, हा अनुभव आपल्याला सांगतो की संकट कितीही मोठं असो, मृत्यू कितीही जवळ असो, जर आपण दत्तगुरूंच नामस्मरण अखंडपणे केलं तर ते आपल्याला मृत्यूच्या तोंडातून देखील वाचवतात. त्यांच्या कृपेने अशक्य ते शक्य होऊ शकतं. तुमच्यासाठी प्रेरणा. म्हणूनच भक्तांनो, आजपासून तुम्ही देखील दररोज दत्तगुरूंच नामस्मरण करा. तुम्हाला जे संकट वाटतंय ते दूर होईल. आरोग्य, समृद्धी आणि सुख शांती तुमच्या आयुष्यात नक्कीच येईल. जय गुरु दत्त, जय गुरु दत्त. तुमच्या आयुष्यात दत्तगुरूंचे चमत्कार अनुभवायला मिळावे हीच आमची प्रार्थना. तुमच्या मनात जर काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व भक्तांपर्यंत पोहोचवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच भक्तिमय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.